नमस्कार, शासन GR YouTube channel of सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत, 18 लाख राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी जुलैच्या वेतनात मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल सबस्क्राईब करायला चला आजच्या नवीन अपडेट सहित पण समजू. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी जुलै पिन ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत तीन मोठे महत्त्वपूर्ण लाभ मिळणार आहे. याबाबतची माहिती सविस्तरपणे पाहूया. महागाई भत्ता वाढ. राज्यातील शासकीय कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारकांना माहे जानेवारी 24 पासून 4% डीए वाढ लागू करण्यात आली असून सदर डीए वाढ ही जुलैच्या वेतन आणि निवृत्त वेतनासोबत रोखीने अदा करण्यात येणार असून सदर वेतनासोबत माहे जानेवारी ते जून कालावधीमधील डीए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येणार आहे. जुलै वेतनवाढ. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. यामुळे कर्मचाऱ्यांना जुलै पेन जुलै वेतनात मूळ वेतनातील वाढीमुळे इतर देय वेतन आणि भत्तेमधील देखील वाढ होणार आहे. मूळ वेतनातील वाढीमुळे घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, इतर भत्त्यामध्ये वाढ होते. सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता. सातवा वेतन आयोगाचे फरकाचे एकूण 5 हप्त्यामध्ये रक्कम कर्मचारी अदा करण्यात नियोजित होते. त्यानुसार सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जुलै पेड इन ऑगस्टच्या वेतनाबरोबर जे कर्मचारी सेवानिवृत्त झाली आहे अशांना रोखीने अदा करण्याचे निर्देश वित्त विभागाकडून देण्यात आले आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माही जुलै पेड ऑगस्टचे वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.